एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकोणतीस या दहा वर्षांच्या काळात पोवळगडच्या ब्रह्मचाराने चांगलाच धुमाकूळ घातला होता. हा तेव्हाचा असामान्य असा रॉयल बंगाल टायगर. याची त्या काळात भयंकर पॉप्युलॅरिटी होती. याचं कारण म्हणजे त्याची साईज. तो इतका अवाढव्य होता की Jim Corbett यांनी त्याची लांबी दहा फूट पाच इंच इतकी नोंदवली आणि त्याला घोड्याच्या आकाराचा असं वर्णन केलं, ज्यामुळे तो त्या काळातील सर्वात मोठ्या वाघांपैकी एक मानला जायचा. पण या वाघाला पोवळगडचा ब्रह्मचारी किंवा बॅचलर ऑफ पोवळगड असं का म्हणायचे? कारण या वाघाला एकटं राहायला आवडायचं. त्याने कोणत्याच वाघिणीसोबत संसार थाटला नव्हता. त्यात हा नरभक्षी म्हणजे मॅन इटर नव्हता, म्हणजे त्याने कधीही माणसांवर हल्ला केल्याची नोंद नाही. पण त्याचा स्मार्टनेस त्याला तर तोडच नव्हती आणि त्याचं नशीब इतकं भारी होतं की बरेचदा शिकारी आणि हा वाघ आमने सामने आले तरीही त्याने भल्या भल्या शिकाऱ्यांना चकवलं. पण मग या पोवळगडच्या ब्रह्मचाराचा अंत कसा झाला? त्यामागे एक दुःखद कहाणी आहे. कारण या वाघाची तशी कोणतीच चूक नव्हती. फक्त एकच चूक होती, तो इतर सामान्य वाघांपेक्षा कितीतरी मोठा आणि विशालकाय होता, बस. आणि त्याची शिकार केली तेव्हाचे प्रसिद्ध शिकारी Jim Corbett यांनी. पण या पोवळगडच्या ब्रह्मचाराचा अंत कसा आणि का झाला जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पोवळगडचा ब्रह्मचारी म्हणजे एक असामान्य मोठा वाघ. त्या काळात कसं होतं म्हणजे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकोणतीसच्या दरम्यान जेव्हा श्रीमंत आणि प्रतिष्ठित लोक ट्रॉफी हंटिंग करायचे. आता ट्रॉफी हंटिंग म्हणजे काय, तर मोठ्या आणि जंगलात ज्या प्राण्याची दहशत आहे त्याची शिकार करून त्याचं मुंडकं भिंतीवर लटकवायचं किंवा त्याचं शरीर ड्रॉइंग रूम मध्ये सजवून ठेवायचं. काही ओल्ड फिल्म्स मध्ये आपण बघतो ना, अगदी तसंच. तर त्या काळात या वाघाचं पोवळगडच्या जंगलात कमालीचं वर्चस्व होतं. कॉर्बेट यांनी पहिल्यांदा एकोणीसशे तेवीस साली पाहिलं आणि या वाघाबद्दल त्यांनी आपल्या डायरीत नोंद केली की हा वाघ केवळ विशालच नव्हता तर चतुर आणि नशीबवानही होता. कारण या वाघाला म्हशीचं आमिष दाखवून सुद्धा त्याची शिकार करण्याचे कमी प्रयत्न झाले नव्हते. पण या वाघाचं नशीब पण बघा ना, पहिल्या वेळी त्याची शिकार करायची फ्रेड अँडरसनने जय्यत तयारी केली, पण ऐनवेळी मचाणावरच्या दोरीने तसा घात केला. दुसऱ्या वेळी तो मचान बांधत होता तेव्हाच तिथून तो वाघ जाताना त्याला दिसला. मग या अँडरसनने कॉर्बेट यांच्याकडे या वाघाचं वर्णन केलं. एकोणीसशे बावीस मध्ये एक वृद्ध पोस्टमनने एका वाघाच्या पायाचा ठसा बघितला. त्याने सांगितलं त्याने इतका मोठा वाघाच्या पंजाचा ठसा कधीच बघितला नव्हता. ते बघून त्याला विश्वासच बसत नव्हता की हा वाघाचा पंजा आहे. त्याने ही गोष्ट Jim Corbett यांना सांगितली की तो पूर्वेकडे चालत गेला. दुसऱ्या दिवशी Jim Corbett सकाळी आपला कुत्रा रॉबिन सोबत जंगलात गेले तेव्हा त्यांना हा वाघ दिसला. कॉर्बेट यांनी त्याला जवळून पाहिलं आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी नोंद केली की हा वाघ दहा फूट पाच इंचाचा होता आणि इतका चतुर की त्याने दोनदा शिकाऱ्यांना चकवलं होतं. Jim Corbett यांनी एकोणीसशे वीस मध्ये शपथ घेतली होती की ते नरभक्षी वाघाची शिकार करतील, इतर कोणत्याच वाघाची शिकार करणार नाहीत.
पण ही शपथ त्यांनी दहा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे एकोणतीस मध्ये मोडली. कॉर्बेट यांनी ठरवलं की हा वाघ मारायचाच. एकदा जंगलात त्यांना एका माणसाच्या ओरडण्याचा आवाज ऐकायला आला. ते पाहायला गेले तर त्यांना एक माणूस झाडावर चढलेला दिसला आणि खाली बघतात तर काय, तर हा तोच वाघ होता. त्या माणसाने आपल्या कुऱ्हाडीने झाडावर मारून वाघाला घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण वाघाने काहीच केलं नाही. तो शांतपणे बाजूला झाला आणि निघून गेला. त्या माणसाने कॉर्बेट यांना सांगितलं, तुम्ही आलात म्हणून माझा जीव वाचला. मग कॉर्बेट यांनी आपली point four five zero rifle घेतली आणि दुसऱ्या दिवशी जंगलात शोधाशोध सुरू केली. ते आपल्या साथीदाराला घेऊन जंगलात गेले आणि त्यांनी वाघाच्या आवाजाची नक्कल केली. त्यांना तोच पोवळगडचा वाघ दिसला. तो संतापाने वेडा झाला होता. त्याने झाडा फांद्यांची प्रचंड नासधूस केली होती. कॉर्बेट त्याच्याकडे लक्ष ठेवून होते आणि त्यांनी गोळी झाडली, पण ती गोळी हवेत लागली. मग मागच्या झाडाला लागली. वाघ पळाला. कॉर्बेट यांनी त्या जागी खूप रक्त पाहिलं आणि त्यांना कळलं की वाघ जखमी झाला होता. चार दिवस कॉर्बेट यांनी त्या जंगलात वाघाचा शोध घेतला. त्यांनी काही रक्ताचे डाग दिसतात का ते बघत होते, पण चौथ्या दिवशी त्यांना भुसभुशीत मातीत एक वाघाच्या पायाचा ठसा दिसला. ते त्या दिशेने गेले आणि एका झाडामागे त्यांना वाघाची शेपटी आणि मागचा पाय दिसला. त्यांनी घाईघाईत रायफल उचलली. त्यांनी ठरवलं की त्याच्या पायावर गोळी मारायची, पण तेवढ्यात त्यांना लक्षात आलं की या भागात दोन वाघ आहेत, म्हणून मग त्यांनी त्यांना मारलं नाही. मग त्यांनी झराच्या दिशेने जायचं ठरवलं. तेवढ्यात एका सांबाराच्या ओरडण्याचा त्यांना आवाज आला. ते आवाजाच्या दिशेने गेले. आता हा ब्रह्मचारी त्यांना दिसला. तो प्रचंड मोठा होता. त्याची तेव्हाची जखम भरत आली होती. त्यांनी त्याचं शरीर नीट बघितलं तेव्हा लक्षात आलं की हा पोवळगडचा ब्रह्मचारीच आहे आणि त्यांनी गोळी झाडली, पण ती गोळी त्याच्या पायाला लागली. वाघ पुन्हा पळाला. शेवटी एका झाडीच्या जवळ कॉर्बेट यांना लाल रंग दिसला. ते रक्त होतं. तिथे वाघ बसलेला होता आणि गोळी लागल्यामुळे तो इतका कमजोर झाला होता की त्याला हल्ला करताच येत नव्हता. मग कॉर्बेट यांनी दोन गोळ्या झाडल्या आणि तो वाघ शांतपणे खाली कोसळला. तर हा होता पोवळगडचा ब्रह्मचारी, त्या दशकातली सगळ्यात मोठी ट्रॉफी. कॉर्बेट यांनी आपली शपथ मोडली, कारण हा वाघ मारणं म्हणजे तेव्हा प्रत्येक शिकाराचं स्वप्न होतं. त्याच्या डोक्यात गोळी लागली होती. मग या ब्रह्मचाऱ्याला गावात आणलं आणि असा दुःखद अंत झाला त्या पोवळगडच्या ब्रह्मचारी वाघाचा. तुम्हाला पोवळगडच्या ब्रह्मचारी वाघाची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.